18वा अध्याय आणि त्याचं 27वं वचन. यहेज्केल याचा 18वा अध्याय आणि त्याचं 27वं वचन पुन्हा एकदा वाचणार आहोत.
दुर्जन आपण केलेल्या दुष्टाईपासून परावृत्त होऊन नीतीने व धार्मिकतेने वागेल तर तो आपला जीव वाचवील.
आपण प्रार्थना करूया. पवित्र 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 थोर सेनाधीश प्रभू परमेश्वरा, पुन्हा एकदा परमेश्वरा तुझं वचन ग्रहण करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो असताना मज पामरावर तू दया कर बापा आणि परमेश्वरा माझ्या मुखाला तू स्पर्श कर. होय परमेश्वरा, माझ्या मनचे विचार नसून ते तुझ्यापासून आलेले असावेत असं तू कर बापा. या समयी तू बोल, आम्ही ऐकत आहोत. तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाने मागते म्हणून कर. दुर्जन आपण केलेल्या दुष्टाईपासून परावृत्त होऊन नीतीने व धार्मिकतेने वागेल तर तो आपला जीव वाचवेल. आजच्या मननासाठी आम्ही जो विषय घेतलेला आहे तो विषय आहे उपवास. यामधलं उ आपण पाहिलं होतं उठणे, प आपण पाहिलं होतं पाहणे. पाहणेमध्ये आपण दोन गोष्टी पाहिल्या, आपण येशूकडे पाहणं आणि येशूने आपल्याकडे पाहणं. आणि आज आपण तिसरं अक्षर घेणार आहोत वा, म्हणजे वागणे. ही देखील एक कृती आहे, कृतीदर्शक शब्द आहे. आणि म्हणून आम्ही जे वचन निवडलेलं आहे त्यामध्ये देवाचं वचन आम्हाला सांगत आहे, नीतीने व धार्मिकतेने वागेल तर तो आपला जीव वाचेल. आता आपल्याला माहिती आहे की वागणे हा शब्द आपण असा धरतो की वर्तणूक. वागणे म्हणजे काय? आमची वर्तणूक. मग वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आमचं वागणं बदलतं. वेगवेगळ्या लोकांसंगती वागत असताना आम्हाला थोडाफार आमच्या वागणुकीमध्ये बदल करावा लागतो. आणि आम्ही काय म्हणतो की परिस्थिती तशी होती म्हणून मला तसं वागावं लागलं. म्हणजे वागणं म्हणजे थोडक्यात काय, तर कधी कधी आपण जाणीवपूर्वक वागतो, कधी कधी मुद्दाम वागतो, कधी कधी नकळत वागतो आणि कधी कधी आपला नॅचरल जो स्वभाव आहे, जो नैसर्गिक स्वभाव आहे त्याप्रमाणे आपण वागतो. आपण म्हणतो कधी कधी की आंटी एकदम स्पष्ट होते, तो त्यांचा काय मूळ स्वभाव, म्हणजे त्यांच्या वागण्यामध्ये बदल होत नाही. मग कधी कधी त्यांना त्यांची भूमिका बदलावी लागत असेल, कधी कधी आपल्या वागण्यामध्ये बदल होतो. देवाचं वचन सांगतं की जो दुर्जन आपण केलेल्या दुष्टाईपासून परावृत्त होऊन नीतीने व धार्मिकतेने वागेल तर तो आपला जीव वाचेल. आज आपण पाहणार आहोत की परमेश्वराला आमच्याकडून कशा प्रकारचं वागणं अपेक्षित आहे. परमेश्वराला आमच्याकडून कोणत्या प्रकारची वागणूक अपेक्षित आहे, आम्ही कसं वागलं पाहिजे. तर तो स्पष्ट सांगतो की नीतीने व धार्मिकतेने वागणं हे परमेश्वराला अपेक्षित आहे. आपण मिखामध्ये देखील वागतो की परमेश्वरानं बरं ते काय मनुष्याला दाखवलेलं आहे, नीतीने वागणे, आवडीने दया करणे आणि देवा समागमे राहणे. म्हणजे आमच्या परमेश्वराला नीतीने वागणं हे आवडतं, हे आम्हाला स्पष्ट झालं. त्याच अध्यायामध्ये आपण 18व्या अध्यायातलं जर 5वं वचन वाचलं तर वाचूया आपण त्याच 18व्या अध्यायामध्ये 5वं वचन.
धार्मिक मनुष्य कोण म्हणाल तर जो न्यायाने व धर्माने वागतो.
आपण म्हणतो की मी धार्मिक आहे, पण धार्मिक मनुष्य कोण? तर पवित्र शास्त्र सांगतो जो न्यायाने आणि धर्माने वागतो. आता सगळं झालं, आपल्याला कळालं की परमेश्वराला अपेक्षा आहे आम्ही धार्मिकतेने आणि नीतीने आणि न्यायाने वागावं. मग आम्हाला वागायचं पण आहे, पण आम्ही म्हणतो की आम्हाला जर तसं वागायचंय तर आम्हाला कुणाचा आदर्श डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. आम्हाला जर एखाद्याचा आदर्श कळाला की ही व्यक्ती नीतिमान आहे, ही व्यक्ती धार्मिक आहे, तर तिच्यासारखं आम्ही वागू शकतो. मग कोण नीतिमान आणि कोण धार्मिक आहे की ज्यांच्यासारखं आम्ही वागू शकतो? पवित्र शास्त्राने आम्हाला कुणाचा आदर्श घालून दिलेला आहे ते जर आम्हाला कळालं तर आम्हाला सोपं जाईल की आम्ही कसं वागावं. तर त्याचं देखील उत्तर पवित्र शास्त्रामध्ये आहे. आणखीन एक आपण वचन वाचूया. यहेज्केल याचा 14वा अध्याय आणि त्याचं 14वं वचन. यहेज्केल याचा 14वा अध्याय आणि त्याचं 14वं वचन आपण वाचूया.
तेव्हा त्यात नोहा, दानियेल व ईयोब हे तिघे असले तरी फार झाले. ते आपल्या धार्मिकतेमुळे आपला तेवढा जीव वाचवतील असे प्रभू परमेश्वर म्हणतो.
आता ह्या जर 14व्या अध्यायाचं आपण अध्ययन केलं तर या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जर एखाद्या देशाने विश्वासघात केला, परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध वागले, तर त्या देशाचा परमेश्वर म्हणतो मी त्यांच्यावर हात चालवीन, अन्नाचा आधार तोडील, दुष्काळ आणील. पण जर त्या देशामध्ये हे तिघं असतील, कोण तिघं? नोहा, दानियेल आणि इयोब, हे तिघं जर असतील तर त्यांचा तेवढा जीव वाचल असं प्रभू परमेश्वर म्हणतो.
नोहा, दानियेल व ईयोब.
मग या तीन जणांचं नाव परमेश्वरांनी, म्हणजे परमेश्वरांनी स्वतः त्या तीन जणांचं नाव घेतलेलं आहे. त्या तीन जणांची तो साक्ष देत आहे, कारण त्यांची वागणूक कशी होती? नीतिमान आणि धार्मिक. येते लक्षात? आपण काय बघत आपल्याला कसं वागायचंय, तर आपल्याला कोणाचा आदर्श डोळ्यापुढे ठेवायचा आहे? तर पवित्र शास्त्रांनी तीन व्यक्ती सांगितलेले आहे की ज्या तीन व्यक्तींबद्दल देवाने स्वतः साक्ष दिलेली आहे की त्या लोकांमध्ये जर नोहा, इयोब, दानियल असतील तर त्यांचा जीव काय होणार आहे? वाचणार. आणि ह्याच्या आधी आपण 18व्या अध्यायातील 5वं वचन काय वाचलं होतं? धार्मिक मनुष्य कोण म्हणावा? जो न्यायाने व धर्माने वागतो. म्हणजेच इथं आपल्याला स्पष्ट होतं की इयोब, दानियल आणि नोहा हे नीतीने आणि धर्माने वागणारे होते. आणि देवाची अपेक्षा आहे आमचं वागणं त्यांच्यासारखं असावं. आणि म्हणून आम्हाला हे क्रमप्राप्त आहे की त्यांचं वागणं काय होतं हे आम्ही पाहणं गरजेचं आहे. का बरं परमेश्वराने त्यांची साक्ष दिलेली आहे, त्यांचं नाव का घेतलेलं आहे, किंवा परमेश्वर असं का म्हणतो की त्यांचा जीव वाचणार आहे? तर आपण पहिले बघूया नोहा, की या नोहाचं काय वैशिष्ट्य होतं की परमेश्वरांनी या नोहाचं नाव घेतलेलं आहे. उत्पत्तीचा ग्रंथ आपण काढूया, त्यातला 6वा अध्याय.
नोहाची वंशावळी येण्याप्रमाणे नोहा हा आपल्या काळच्या लोकांमध्ये नीतिमान व सात्विक मनुष्य होता.
नोहा हा आपल्या काळच्या लोकांमध्ये काय होता?
नीतिमान व सात्विक मनुष्य होता.
नीतिमान आणि सात्विक होता. पुढं
नोहा देवाबरोबर चालला.
तो देवाबरोबर चालला.
चालला.
म्हणजे त्याचे दुसरं वैशिष्ट्य आहे की तो देवाबरोबर चालला.
नोहाला शेम, हाम, याफेत असे तीन मुलगे झाले. त्या काळी देवाच्या दृष्टीने पृथ्वी भ्रष्ट झाली होती. ती जाच जुलमांनी भरली होती.
हा, त्या काळी काय वर्तन, चालचलणूक म्हणजे काय? वागणं. आज आपण वागणं बघत आहोत. तर त्या काळी काय झालं होतं, लोकांची चाल चलणूक काय झाली होती? बदलली होती. त्यांचं वागणं बदललं होतं. आणि त्यांचं वागणं बदललेलं असताना ज्यावेळेस परमेश्वराने पाहिलं, पुढं वाचत ना,
देवाने पृथ्वीकडे अवलोकन केले तो पहा, ती भ्रष्ट होती, कारण पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्रांनी आपली चालचलणूक बिघडवली होती.
सगळे प्राणी मात्रांनी आपली चाल चलणूक काय केली होती? बिघडवली होती.
बिघडवली होती.
म्हणजे आपली वर्तन, आपलं वागणं काय केलं होतं? बिघडवलं होतं. पुढं
मग देव नोहाला म्हणाला, सर्व प्राण्यांचा अंत करण्याचे माझ्या मनात आले आहे, कारण त्यांच्यामुळे पृथ्वीवर जाच जुलूम माजला आहे. पहा, मी पृथ्वीसह त्यांचा नाश करीन. तू आपल्यासाठी गोफेर लाकडाचे तारू कर, त्या तारवात कोठड्या कर आणि त्यास आतून व बाहेरून डांबर लाव. तारू करावयाचे ते असे, त्याची लांबी 300 हात.
हा, पुढे झालं. मग परमेश्वरांनी नोहा बघितलं वरून की सगळी पृथ्वी काय झालेली आहे? भ्रष्ट झालेली आहे.
भ्रष्ट.
आणि लोकांची चालचलणूक काय झालेली आहे? बदललेली. म्हणजे नोहा अशा लोकांमध्ये राहत होता की ज्यांचं वागणं चुकीचं होतं. नोहा अशा लोकांमध्ये राहत होता की जे लोक धार्मिक नव्हते. नोहा अशा लोकांमध्ये राहिला होता की जे लोक सात्विक नव्हते. आणि अशा लोकांमध्ये राहून नोहा मात्र काय होता? नोहाच्या विषयी शब्द वापरलेला आहे की आपल्या काळाच्या लोकांमध्ये नीतिमान आणि सात्विक. नीतिमान आणि सात्विक. नीतिमान आपण कोणाला म्हणतो? जो परमेश्वराचं भय धरून चालतो, जो पापविरहित जीवन जगतो. आणि सात्विक आपण कोणाला म्हणतो? तर सात्विक शब्दाचा खूप गहन अर्थ आहे की सद्गुणी, शुद्ध, खरा, दयाळू. आणि म्हणून सात्विक हा शब्द म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे लगेच येतं काहीतरी एकदम असं शुद्ध, नाही का? आपण सात्विक आहार पण म्हणतो बघा, शुद्ध, ज्याच्यामध्ये काही असं चुकीचं काही भेसळ नाहीये. तर शुद्ध, सात्विक म्हणजे दयाळू, प्रेमळ आणि सद्गुणी, शांत अशा व्यक्तीला काय म्हटलं जातं? सात्विक मनुष्य. आणि देवाने सांगितलेलं आहे की नोहा काय होता त्या काळच्या लोकांमध्ये नीतिमान आणि सात्विक होता. आणि म्हणून परमेश्वराने काय केलं, त्या काळामध्ये अवलोकन केलं आणि त्या अवलोकन केल्यानंतर परमेश्वराला दिसलं की सगळ्यांची वागणूक बदलली, मात्र नोहाची वागणूक चांगली होती. मात्र नोहाची वागणूक नीतिमान आणि सात्विक होती. आणि म्हणून परमेश्वराने नोहाला काय केलं? निवडलं. परमेश्वर आमचं वागणं पाहत असतो.
स्तोत्रकर्ता म्हणतो की माझं उठणं बसणं निजणं तुला माहीत आहे, त्याकडं तुझं लक्ष आहे. आमचं उठणं बसणं निजणं बोलणं जे जे आमच्या वागण्यामध्ये येतं ते परमेश्वराला कळतं, त्याला माहीत आहे, त्याची दृष्टी आमच्यावर आहे. आणि त्याची दृष्टी नोहावर गेली आणि त्यांनी पाहिलं की नोहा सात्विक आणि सरळ आहे आणि म्हणून त्याच्या वागणुकीने परमेश्वर प्रभावित झाला, त्याच्याबद्दल परमेश्वर साक्ष देतो आणि आता परमेश्वर त्याला निवडतो आणि त्याच्यावर खूप मोठी जबाबदारी देतो. आणि ती जबाबदारी ही आहे की मी सर्व सृष्टीचा नाश करणार आहे, मात्र तू आणि तुझं कुटुंब यांचा मी बचाव करणार. त्यासाठी तुला गोफेर लाकडाचं तारू बांधायचं. आणि मग त्या तारवामध्ये आपण पुढे पाहतो की नोहाने आणि त्याच्या कुटुंबाने तारू बांधलेला आहे आणि एक ठराविक काळ त्यांना लागलेला आहे. आणि तो काळ किती होता? 120 वर्षाचा काळ. 120 वर्ष नोहा काय करत होता? ते तारू बांधत होता. 120 वर्ष लोक येऊन नोहाचं तारू बघत होते आणि नोहाला लोक वेड्यात काढत असतील नाही का. आणि 480 वर्षाचा नोहा असताना देवाचं वचन त्याला प्राप्त झालं होतं आणि देवाचं वचन सांगतो तो 600 वर्षाचा झाला आणि तेव्हा तारू बांधून पूर्ण झाला. आणि त्यामधल्या काळामध्ये लोक त्याला वेड्यात काढत असतील नाही का, कारण की ते लोक बिघडलेलेच होते, त्यांची वर्तणूक ही बिघडलेली होती. आणि मग त्या लोकांनी त्याला वेड्यात काढलं असेल की तोपर्यंत देवाचं वचन सांगतो पर्जन्य नावाचा प्रकार पृथ्वीवर नव्हता, पाऊस पृथ्वीवर नव्हता. आणि तो लोकांना सांगत असेल की वळा, नाहीतर 40 दिवस आणि 40 रात्र पाऊस पडणार आहे. पण देवाचं वचन सांगतो की लोक वळले नाहीत तर लोक उलट त्याची चेष्टा करत राहिले, पण नोहाने आपलं काम सोडलं नाही. 120 वर्ष त्याच्या वागणुकीमध्ये बदल झाला नाही. ज्यावेळेस नोहानं हे तारू बांधलं त्यावेळेस ते सोपं काम होतं का? परमेश्वराने माप दिलं होतं नाही का, इतके हात उंची, इतके हात लांबी, लाकूड पण ठराविक. बरं, फक्त तारू बांधायचं नव्हतं तर संपूर्ण प्राणी, त्याचं कुटुंब यांना इतके दिवस पुरल एवढा धान्याचा साठा पण करायचा, म्हणजेच त्याला कष्ट करून धान्य पण पिकवायचं, नुसतंच तारू बांधायचं नव्हतं. आपण म्हणतो ना आम्ही चर्चसाठी खूप वेळ दिला, खूप वेळ दिला, खूप वेळ देतो, पण देवाचं वचन सांगतं त्यांनी त्या सेवेसाठी तर वेळ दिला, पण त्याचं दैनंदिन काम पण चालू. शेती केली असेल, धान्य पिकवलं असेल, अर्थार्जन केलं असेल, कुटुंब चालवलं असेल, आणि हे सगळी कामं त्यांनी नेटाने केली. आणि त्या 120 वर्षाच्या काळात त्याची वागणूक बदलली नाही आणि त्या 120 वर्षाच्या काळात त्यांनी ते तारू बांधून पूर्ण केलं. म्हणजेच परमेश्वराने त्याची वागणूक बघून त्याला जे निवडलं होतं ती निवड एकदम योग्य होती, त्याची वर्तणूक परमेश्वराला आवडली होती आणि म्हणून देवाचं वचन सांगतो तो धार्मिक होता.
आपण पाहतो की योनाच्या काळामध्ये फक्त 40 दिवस लोकांना संधी दिली नाही का देवाने. त्या 40 दिवसामध्ये लोकांनी काय केलं, आपलं वागणं बदललं. इथं परमेश्वराने 120 वर्ष दिले, म्हणजे असे कितीतरी 40 दिवस दिले, पण त्या 120 वर्षांमध्ये लोकांचं वागणं बदललं नाही. आपण योनाच्या काळात बघतो की लोक अनुताप पावले, लोक पश्चाताप केला आणि देवाला त्याचा शब्द मागं घ्यावा लागला. इथं सुद्धा देवाची इच्छा असेल की लोक वळतील आणि मी माझा शब्द मागं घेईल, पण लोकांची वागणूक बदलली नाही, त्यांची वर्तणूक बदलली नाही, त्यांची चालचलणूक बदलली नाही. आणि परमेश्वराला काय करावं लागलं तर या पृथ्वीचा पाण्याने नाश करावा लागला. ज्यावेळेस मनुष्याचं वागणं बदलत नाही त्यावेळेस परमेश्वराला न्याय करावा लागतो. तो संधी देतो, पण त्या संधीचा उपयोग करून जर आम्ही आमचं वागणं बदलत नाही तर मात्र परमेश्वराला न्याय करणं क्रमप्राप्त होतं. कारण तो एकीकडे दयाळू आहे, एकीकडं न्यायी आहे. एकीकडे तो दयासनावर पण आहे आणि एकीकडे तो न्यायसनावर पण आहे. आणि म्हणून तो न्याय केल्याशिवाय राहत नाही. आणि मग आपण पाहतो की त्यांनी देवाने न्याय केला आणि जो धार्मिक नीतिमान वागणुकीचा होता तो आणि त्याचं कुटुंब वाचलेलं आहे. तो आणि त्याचं कुटुंब वाचलेलं आहे आणि बाकी जे वर्तणुकीमध्ये वागण्यामध्ये चुकीचे होते ते सगळे नाश पावलेले आहे. दुसरं नाव परमेश्वर घेतो इयोबाचं, नाही का? कालच आपण इयोबाचं पण पाहिलं. त्यांनी शेवटपर्यंत परमेश्वराचं नाव सोडलं नाही, त्याच्या वागणुकीमध्ये बदल झाला नाही. जसा तो होता सर्व काही त्याचं गेलं तसाच तो शेवटपर्यंत राहिला. त्याच्या वागणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झाला नाही आणि त्याने आपल्या तोंडानं आपल्या शब्दांना देवाला दोष दिला. आमच्या वागण्यामध्ये आमची वाचा सुद्धा येते. वा या अक्षरावरून वाचा हा शब्द सुद्धा तयार होतो. आमचं बोलणं हे सुद्धा आमच्या वागण्याचा एक भाग आहे. चुकीचं बोलणाऱ्याला आपण म्हणतो त्याची वागणूक व्यवस्थित नाही. आणि इयोबाने आपल्या मुखानं पाप केलं नाही, त्यांनी शेवटपर्यंत देवाला दोष दिला नाही आणि म्हणून काय झालेलं आहे तर इयोबाचं नाव सुद्धा परमेश्वरांनी घेतलेलं आहे. आणि तिसरं नाव आपण पाहतो परमेश्वरांनी दानियेलाचं घेतलेलं आहे. या दानियेलाबद्दल आपण एक पूर्ण संदेशच पाहणार आहोत, पण आज आपण थोडक्यात पाहूया की दानियेलाचा पहिला अध्याय आणि त्याचं 8वं वचन. दानियेलाचा पहिला अध्याय आणि त्याचं 8वं वचन.
राजा खात असे ते मिष्टान्न व पीत असे तो द्राक्षारस यांचा आपणास विटाळ होऊ नये असा दानियेलाने मनाचा निश्चय केला. म्हणून त्याने खोजांच्या सरदारास विनंती केली की मला यांचा विटाळ नसावा.
राजा खात असे ते मिष्टान्न आणि पीत असे तो द्राक्षरस.
द्राक्ष.
बघायला गेलं तर दानियेल घरापासून दूर होता, त्याला बघायला कुणीच नव्हतं आणि त्या शहरामध्ये त्याला संधी होती की खाणं पिणं आणि ऐश करणं. राजा जे खाईल, राजा जे पिईल ते त्यांना मिळत होतं. पण दानियेलाने मनाशी एक निश्चय केला होता आणि तो निश्चय हा होता की आपल्याला विटाळ होऊ द्यायचा नाही, आपल्या वागण्याला विटाळ होऊ द्यायचा नाही. त्याचं वर्तणूक शेवटपर्यंत बदललं नाही, त्यांनी विटाळ होऊ दिला नाही असा त्यांनी मनाचा निश्चय केला होता आणि त्यांनी त्याची जी शुद्धता होती ती शेवटपर्यंत राखलेली आहे. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे, दानियेलचा दुसरा अध्याय आणि 48वं वचन, दुसरा अध्याय आणि 48वं वचन.
मग राजाने दानियेलास थोर पदास चढविले, त्याला मोठमोठी इनामे दिली, त्याला सगळ्या बाबेल परगण्याची सत्ता दिली आणि त्यास बाबेलाच्या सर्व ज्ञान्यांच्या प्रमुखांचा अध्यक्ष केले.
किती मोठं बक्षीस दानियेलाला मिळालेलं नाही का. नोहाला तर त्याच्या कुटुंबाचं नवीन जीवन मिळालेलं आहे, इयोबाला पुन्हा सर्व प्राप्त झालेलं आहे आणि दानियेलाला त्याची वागणूक, त्याने स्वतःच्या वागणुकीला विटाळ होऊ दिला नाही, त्यांनी शुद्धता राखली, तो सात्विक नीतिमान राहिला. म्हणून देवाचं वचन सांगतं की दानियेलाला राजाने थोर पदास चढवलं, त्याला मोठमोठी इनामे दिली आणि त्याला सगळ्या बाबेल परगण्याची सत्ता दिली. राजाने ज्यावेळेस त्याला आणलं होतं त्यावेळेस एक कैदी म्हणून आणलं होतं आणि आता तो काय झाला होता, त्याच देशाचा अधिपती झाला होता आणि त्याला सर्व ज्ञानांच्या प्रमुखाचं अध्यक्ष. ज्यावेळेस आम्ही नीतिमान आणि धार्मिक जीवन वागतो, जगतो आणि आमच्या वर्तणुकीवर आम्ही लक्ष केंद्रित करतो आणि आमच्या वर्तणुकीला, आमच्या वागण्याला धार्मिकतेचा आणि नीतिमत्तेचा आधार देतो, त्यावेळेस परमेश्वर म्हणतो की मी त्यांच्याकडे पाहतो. आपण स्तोत्र एक वाचतो नाही का, जो पुरुष धन्य जो पुरुष जो दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, नीतिमानांच्या मार्गात तो चालतो, दुर्जनांच्या मार्गात तो पाऊल टाकत नाही, नाही का. आणि असा नीतिमान मनुष्य, नीतिमान स्त्री, नीतिमान पुरुष म्हणजेच त्याचं नीतिमान वागणं हे परमेश्वराला आवडत असतं. या दिवसांमध्ये परमेश्वर आमच्याकडून अपेक्षा करत आहे की आमचं वागणं त्याला आवडणार आहे. आमचं वागणं कसं आहे हे आम्हाला माहीत असतं, आम्ही कुठं चुकतो हे सुद्धा आम्हाला माहीत असतं. ज्यावेळेस आम्ही वागतो त्यावेळेस आम्ही हे तोलून पाहायचं आहे की माझं वागणं नोहा, इयोब आणि दानियेलासारखं आहे का, कारण की तो एक आदर्श परमेश्वराने आमच्या पुढे ठेवलेला आहे आणि परमेश्वराने स्वतः त्यांना नीतिमान वागणारे आणि धार्मिक वागणारे असं म्हटलेलं आहे. आम्ही त्यांच्याबरोबर त्यांचा आदर्श आमच्या डोळ्यापुढं ठेवायचा आहे आणि आमचं जीवन परमेश्वराला समर्पित करत असताना आमचं वागणं हे शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रभू करो आणि आजचं वचन आमच्या सर्वांसाठी आशीर्वादाचं, लाभाचं आणि आरोग्यदायी असेल.